मित्रांनो, आपण सातत्यानं mhada संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळत आहेत, प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. आणि आपल्याला माहीत आहे की 14 ऑगस्ट 2023 रोजी मुंबई मंडळाच्या जवळजवळ 4082 घरांची सोडत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्या सोडतीच्या माध्यमातून अनेक विजेत्यांचं स्वतःच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. पण तिथेच जे कोणी बाकीचे विजेते आहेत, ज्यांना या लॉटरीत घर लागलेलं नाही आहे, ते मात्र कुठेतरी नाराज असल्याचं दिसून आलेलं होतं. आणि म्हणून कुठेतरी त्यांच्याकडून एकच प्रश्न वारंवार विचारला जात होता की पुढील मुंबईची लॉटरी कधी येणार आहे किंवा पुढील mhadaचं काही नियोजन आहे का, पुढील जे काही प्रकल्प येणार आहेत mhadaचे ते कोणत्या कोणत्या ठिकाणी असणार आहेत, एकंदरीत घरे किती असणार आहेत, या संदर्भात वारंवार विचारणा केली जात आहे. आणि मित्रांनो, आता नुकतीच mhadaकडून एक अतिशय खुशखबर देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे गोरेगाव पश्चिम येथील पत्राचाळ अर्थातच सिद्धार्थनगर या ठिकाणी नव्याने 4711 घरे निर्माण केली जाणार आहेत. आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही मुंबई मंडळाची लॉटरी निघते त्या मुंबई मंडळाच्या लॉटरीसाठी विशेषतः खूप चांगला प्रतिसाद हा मुंबईकरांकडून मिळतो किंवा अर्जदारांकडून मिळतो. कारण हे आपल्याला माहिती आहे की कारण मुंबईसारख्या ठिकाणी घर घेणं हे सर्वसामान्यांच्या आवाक्यामध्ये नाही आहे आणि म्हणून प्रत्येकजण ज्यांना घरांची गरज आहे असा प्रत्येक अर्जदार हा mhadaच्या सोडतीकडे डोळे लावून बसलेला असतो. आता अनेकदा तो प्रयत्न करतो, अनेकदा घर लागत नाही, अनेकदा तो नाराजही होतो, अनेकदा तो टीकाही करतो, परंतु पुन्हा पुढच्या लॉटरीमध्ये पुन्हा तो नव्याने नव्या जोमाने अर्ज करण्यास सुरुवात करतो. असं चित्र आपण वारंवार पाहत आलेलो आहोत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जे काही अपकमिंग मुंबईची लॉटरी येणार आहे त्याच्यामध्ये काय, त्याच्या बाबतीत काय अपडेट आहेत किंवा जे काही नव्याने जे सांगितलं की 4711 घरे बनवली जात आहेत त्याच्या संदर्भात काय अपडेट आहेत, हे पाहण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प हा खूप गाजलेला प्रकल्प आहे. जवळजवळ सगळ्यांच्या कानावरती हा शब्द पडलेला असावा जे घरांच्या शोधामध्ये आहेत त्यांच्या. आता पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत जो काही आपल्याला माहिती आहे की जो काही मागे घोटाळा झाला किंवा जे काही न्यायालयीन जे काही प्रक्रिया झाली त्याच्या संदर्भात आपल्याला माहितीच असेल. पण आता जो काही पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प आहे त्या ठिकाणी नव्याने 4711 घरे ही वेगवेगळ्या उत्पन्न गटासाठी निर्माण केली जाणार आहेत. आणि ही मुंबईकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, कारण एकाच ठिकाणी फक्त गोरेगाव सारख्या ठिकाणी पत्राचाळ या ठिकाणी जे काही mhadaचे वेगवेगळ्या ठिकाणी 8 भूखंड आहेत त्या 8 भूखंडावरती वेगवेगळ्या इमारतीमध्ये ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत, जी LIG अर्थातच अल्प उत्पन्न गट, MIG अर्थातच मध्यम उत्पन्न गट आणि HIG अर्थातच उच्च उत्पन्न गट या तीनही उत्पन्न गटासाठी गोरेगावसारख्या प्राईम लोकेशनला ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आता हा पुनर्विकास प्रकल्प आहे मित्रांनो, जे काही पुनर्विकास प्रकल्प आहे पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्प, मागे सांगितलं होतं की 2700 घरांचं प्रस्तावित होतं आणि 2700 घरांपैकी 306 घरांचं बांधकाम ऑलरेडी झालेलं आहे, त्याचं पोझिशन पुढील महिन्यामध्ये होणार आहे. उर्वरित घरे जे काही होती त्या उर्वरित घरांचं सुद्धा बांधकाम लवकरच सुरू केलं जाणार होतं, पण आता नव्याने जे काही अपडेट आले त्यात घरांची संख्या वाढवण्यात आलेली असून आता 2700 ऐवजी ही संख्या 4500 म्हणजे 4711 एवढी झालेली आहे. आणि नक्कीच ही ज्यांना घरांची गरज आहे त्यांच्यासाठी खरंच आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, या ठिकाणी जे काही घरे बांधली जात आहेत किंवा बांधली जाणार आहेत ते कोणत्या कोणत्या उत्पन्न गटासाठी किती घरे असणार आहेत त्याचा जर विचार केला तर अल्प उत्पन्न गट अर्थातच LIG साठी 2556 घरे बांधण्याचं प्रस्तावित आहे. त्याच्यानंतर मध्यम उत्पन्न गट अर्थातच MIG साठी 1224 घरे बांधण्याचं प्रस्तावित आहे आणि त्याशिवाय उच्च उत्पन्न गट अर्थातच HIG साठी 931 घरे बांधण्याचं प्रस्तावित आहे. अशी एकूण 4711 घरे या पत्राचाळ पुनर्विकासातून मुंबईकरांना मिळणार आहेत. अर्थातच ही घरे सर्वसामान्य लॉटरीसाठी उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये या घरांचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल याची आम्ही माहिती घेणार आहोत, नेमक्याची लोकॅलिटी कुठे आहे याची आम्ही माहिती घेणार आहोत आणि नेमकं त्या घराचा एरिया काय असणार आहे, त्या घराची किंमत काय असणार आहे, त्याच्या संदर्भात काय mhadaचं प्लॅन आहे किंवा कधीपर्यंत काम सुरू केलं जाईल, कधीपर्यंत ते पूर्ण असेल याच्याही संदर्भात माहिती घेणार आहोत. कारण ऑलरेडी पत्राचाळ पुनर्विकास प्रकल्पाचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे. जो काही पुनर्विकास प्रकल्पामध्ये घोटाळा झाला होता त्याचंही काम सुरू झालेलं आहे आणि 2016च्या लॉटरीमध्ये ज्या विजेत्यांना घरे लागलेली होती त्यांच्याही घरांचं काम हे ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे, त्याचा ताबा पुढील महिन्यामध्ये मिळणार आहे. म्हणून एकंदरीत पुनर्विकास प्रकल्पाचं काम ऑलरेडी सुरू आहे, प्रगती पथावर आहे आणि लवकरात लवकर येथील घरे उपलब्ध केली जाऊ शकतात. जसा हा प्रकल्प कंप्लीट होईल तशी ही 4711 घरे ही आपल्याला लॉटरीच्या माध्यमातून सर्वसामान्यांना उपलब्ध केली जाणार आहेत. आणि नक्कीच कुठेतरी जर ही घरे सर्वसामान्यांना उपलब्ध झाली तर नक्कीच या घरांना उदंड असा प्रतिसाद मिळेल, यात मात्र शंकाच नाही. आता त्याशिवाय मित्रांनो अतिशय महत्त्वाचा प्रश्न वारंवार विचारला जातो की अपकमिंग मुंबईची लॉटरी कधी येणार आहे आणि मी वारंवार सांगतोय की यापुढील लॉटरी ही मार्च किंवा एप्रिल 2025मध्ये येऊ शकते. फक्त शक्यता सांगतोय मित्रांनो, कारण सध्या जे काही कामं सुरू आहेत म्हणजे विक्रोळी या ठिकाणी काम सुरू आहे, गोरेगाव प्रेमनगर या ठिकाणी काम सुरू आहे, लिंक रोडला काम सुरू होणार आहे. तर अशी सगळी घरांचा विचार केला तर काही घरे ऑलमोस्ट कंप्लीशनकडे आहेत, ती घरे 2025मध्ये तयार होतील आणि तेव्हा त्यांची लॉटरी काढली जाऊ शकते. आता जी काही संख्या आहे मित्रांनो 4711 ही फक्त पत्राचाळ संदर्भातच नंबर आहे.
तुम्ही जर प्रेमनगरची घरे पकडले तर 700-800 घरे ती आहेत. याचाच अर्थ जवळजवळ 4500 घरे ही फक्त आणि फक्त गोरेगाव याच ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि म्हणून कुठेतरी या घरांकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, मी परत सांगतोय, सगळ्या ठिकाणी साईट व्हिजिट करून तेथील इत्यंभूत माहिती आम्ही देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. अपेक्षा करूया की या प्रकल्पाचं काम लवकरात लवकर पूर्ण होऊन सर्वसामान्यांना ही घरी खुली व्हावीत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.